राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक रामनवमी निमित्त रामाचे पद म्हणत आहे. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. दैवात लिहिले नशिबाला आले, दैवात लिहिले नशिबाला आले, नशिबाला आले. अन कौसल्येचे रामबाई वनवासी झाले, कौसल्येचे रामबाई वनवासी झाले. दैवात लिहिले नशिबाला आले, दैवात लिहिले नशिबाला आले, नशिबाला आले. कौसल्येचे रामबाई वनवासी झाले, अन कौसल्येचे रामबाई वनवासी झाले. विष्णूचा अवतार रामाचा पहिला, विष्णूचा अवतार रामाचा पहिला. चौदा वर्ष वनवास रामाला झाला, चौदा वर्ष वनवास रामाला झाला. सीता संगतीला हळूहळू चाले, सीता संगतीला हळूहळू चाले, हळूहळू चाले. कौसल्येचे रामबाई वनवासी झाले, कौसल्येचे रामबाई वनवासी झाले. दैवात लिहिले नशिबाला आले, दैवात लिहिले नशिबाला आले, नशिबाला आले. अन कौसल्येचे रामबाई वनवासी झाले, कौसल्येचे रामबाई वनवासी झाले. शेषाचा अवतार लक्ष्मण भावाला, शेषाचा अवतार लक्ष्मण भावाला. चौदा वर्ष उपवास लक्ष्मणाला झाला, चौदा वर्ष उपवास लक्ष्मणाला झाला. माई सीता संगतीला हळूहळू चाले, माई सीता संगतीला हळूहळू चाले, हळूहळू चाले. कौसल्येचे रामबाई वनवासी झाले, कौसल्येचे रामबाई वनवासी झाले. दैवात लिहिले नशिबाला आले, दैवात लिहिले नशिबाला आले, नशिबाला आले.
कौसल्येचे रामबाई वनवासी झाले आणि कौसल्येचे रामबाई वनवासी झाले. भोगाचे निदान चुके ना कोणाला, भोगाचे निदान चुके ना कोणाला. वनवास झाला देवाधिकाला, वनवास झाला देवाधिकाला. वाल्मिकाने लिहिले उदयाला आले, वाल्मिकाने लिहिले उदयाला आले, उदयाला आले. कौसल्येचे रामबाई वनवासी झाले, कौसल्येचे रामबाई वनवासी झाले. दैवात लिहिले नशिबाला आले, दैवात लिहिले नशिबाला आले, नशिबाला आले. अन कौसल्येचे रामबाई वनवासी झाले, कौसल्येचे रामबाई वनवासी झाले, कौसल्येचे रामबाई वनवासी झाले. राजा रामचंद्र प्रभू की जय.